नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. सो मी माझ्या चॅनलवर होलिस्टिक हेल्थ म्हणजे जेव्हाही तुम्हाला आजार होतात ते नैसर्गिकरित्या कसे कमी करावे ह्या संदर्भात मी व्हिडिओज बनवत असते. सो आजचा व्हिडिओचा जो टॉपिक आहे ते म्हणजे एक मसाल्याचा पदार्थ जो ऑलमोस्ट प्रत्येकाच्याच घरामध्ये असतो आणि ते म्हणजे लवंग. सो लवंग जे आहे त्याचे किती फायदे आहेत, कुठल्या कुठल्या आजारांसाठी तुम्ही ते वापरू शकता किंवा कुठली कुठली लक्षणं आहेत ती जर तुम्हाला असेल त्यासाठी तुम्ही वापरू शकता, या संदर्भात डिटेलमध्ये ह्या व्हिडिओमध्ये मी बोलणार आहे. सो हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे बघा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला तर तुमच्या फ्रेंड्स, फॅमिली मेंबर्स सोबत सुद्धा नक्की शेअर करा. सो माझं नाव आहे Dr Smita Bhoir Patil. मी होलिस्टिक डॉक्टर आणि न्यूट्रिशनिस्ट आहे. मी पीच टी क्लिनिक पुणेची फाउंडर आहे. सो जे लवंग आहे ते ऑलमोस्ट मला वाटतं प्रत्येकाच्याच घरामध्ये असतं. तर ह्या लवंगाचे ॲक्च्युली खूप सारे फायदे पण आहेत. खूप साऱ्या आजारांसाठी किंवा खूप सारी लक्षणं कमी करण्यासाठी तुम्ही हे लवंग वापरू शकता. तर आपण बघूया की या लवंगमध्ये कुठल्या कुठल्या प्रॉपर्टीज असतात. तर त्या प्रॉपर्टीज म्हणजे ह्यामध्ये काही पोषक तत्व आहेत, जसं व्हिटॅमिन के, व्हिटॅमिन सी, त्यानंतर मँगनीज ही पोषक तत्व लवंगमध्ये असतात. त्यासोबतच लवंग हे अँटीबॅक्टेरियल म्हणजे जंतुनाशक आहे आणि त्यासोबतच यामध्ये अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टीज असते, म्हणजे शरीरामधली सूज कमी करण्यासाठी किंवा आजार कमी करण्यासाठी हे शरीराला मदत करत असतं. पहिलं तर आहे की रोगप्रतिकारक क्षमता जी आहे ती वाढवणं. तो जसं मी सांगितलं ह्यामध्ये अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टीज असतात. सो जे काही शरीरामध्ये फ्री रॅडिकल्स आहेत ज्याच्यामुळे शरीरामध्ये आजार येतात किंवा शरीरामध्ये सूज येते, तर ते कमी करण्यासाठी लवंग जे आहे ते फायदेदायक असतं. सो जर तुम्ही रेग्युलरली लवंग खाल्लं, म्हणजे एक लवंग जर डायरेक्टली घेत असाल तर त्याचा फायदा तुम्हाला होईल तुमची इम्युनिटी वाढण्यासाठी. त्यानंतर पुढचा जो लवंगाचा फायदा आहे ते म्हणजे पचन सुधारतं. तुम्हाला जर ऍसिडिटी, गॅसेस, कॉन्स्टिपेशन असे पचनाचे विकार असतील तर तुम्ही लवंग रेग्युलरली खाऊ शकता. सो एक किंवा दोन लवंग जे आहे ते तुम्ही असेच चावून खाऊ शकता, जेणेकरून पचन व्यवस्थित होईल आणि पचनाचे विकार तुमचे कमी होतील. त्यानंतर पुढचा याचा जो फायदा आहे तो मोस्टली सर्वांना माहिती आहे आणि ते म्हणजे दातदुखी कमी करणं. सो जर तुम्हाला डेंटल पेन असेल, म्हणजे दातामध्ये कुठेही दुखत असेल तर तुम्ही लवंग त्या दाताच्या जवळ ठेवू शकता किंवा त्या दाताने त्या लवंग चावू शकता. सो लवंगमध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटी इन्फ्लेमेटरी प्रॉपर्टीज आहेत, म्हणजे हे पेन किलर सारखं काम करतं आणि त्यासोबतच जंतुनाशक असतं. म्हणून जर तुम्हाला दातामध्ये इन्फेक्शन झालं असेल तर ते सुद्धा कमी होतं आणि जे दातामध्ये होणारं पेन आहे ते सुद्धा कमी होतं. इनफॅक्ट लवंगाचं ऑइल सुद्धा मिळतं. सो तुम्ही ते ऑइल सुद्धा हिरड्यांना किंवा दाताला लावू शकता, जेणेकरून त्याचा फायदा तुम्हाला होईल. त्यानंतर तुम्हाला रेस्पिरेटरी इन्फेक्शन म्हणजे श्वसनाचे कुठलेही विकार असतील, स्पेशली सतत सर्दी खोकला होत असेल, श्वास घेण्यासाठी त्रास होत असेल, सायनसचे विकार असतील तर तुम्ही लवंग वापरू शकता. सो लवंग हे वेगळ्या वेगळ्या प्रकारे तुम्ही घेऊ शकता इम्युनिटी वाढवण्यासाठी. पहिलं तर डायरेक्टली तो चावून खाऊ शकता किंवा चहामध्ये लवंगाचे काही तुकडे टाकून तुम्ही तो उकळून पिऊ शकता. त्यानंतर जसं मी सांगितलं की लवंगाचं ऑइल सुद्धा मिळतं.
तर तुम्हाला श्वसनाचे विकार असतील, सायनसचा त्रास असेल तर लवंगाचं तेलाचे काही ड्रॉप्स पाण्यामध्ये टाकून उकळून त्याची वाफ सुद्धा घेऊ शकता. हे खूपच फायदेदायक आहे. सिम्पटम्स खूप लवकर कमी करण्यासाठी याचा नक्की फायदा होतो, कारण जसं हे जंतुनाशक पण आहे, म्हणजे शरीरातलं इन्फेक्शन सुद्धा कमी करतं, इम्युनिटी वाढवतं आणि लक्षणं सुद्धा खूप लवकर कमी करतं. त्यानंतर तुम्हाला स्किन रिलेटेड कुठलाही आजार असेल, जर तुम्हाला फंगल इन्फेक्शन झालं असेल किंवा सतत पिंपल्स येत असतील तरी सुद्धा तुम्ही लवंग घेऊ शकता. जसं मी सांगितलं, इंटरनली ते घेऊ शकता, जेणेकरून इम्युनिटी वाढते आणि इन्फेक्शन कमी होतात. त्यानंतर पुढचा जो लवंगाचा फायदा आहे ते म्हणजे रक्तातली साखर जी आहे ती नियंत्रणात आणणं. सो जर तुम्हाला डायबिटीसचा त्रास असेल, जर तुमची ब्लड शुगर नियंत्रणात येत नसेल तरी सुद्धा तुम्ही लवंग जे आहे ते रेग्युलरली वापरू शकता. सो इन्सुलिन रेझिस्टन्सचा त्रास कमी करण्यासाठी लवंग फायदा देतं आणि ब्लड शुगर सुद्धा नियंत्रणात येते. त्यानंतर तुम्हाला शरीरामध्ये कुठेही पेन होत असेल, कुठेही दुखत असेल तर लवंगाचं जे ऑइल आहे किंवा तेल जे मिळतं त्याने हलक्या हाताने तुम्ही मसाज करू शकता, कारण हे सुद्धा एक वेदनाशामक म्हणून काम करतं. सो आतूनही घेतलं तरी सुद्धा शरीरातली सूज कमी होण्यासाठी मदत होते आणि वरूनही जेव्हा तुम्ही लवंगाचं तेल लावता ते सुद्धा फायदेदायक असतं. सो लवंगाचे एवढे फायदे जरी असतील तरी सुद्धा ह्याचे एक लिमिटेशन्स असतात, म्हणजे खूप अतिप्रमाणात तुम्ही लवंग नाही खाऊ शकत, कारण हे प्रमाणातच खाणं गरजेचं आहे. तुम्ही दिवसभरातून 2 किंवा 3 लवंगापेक्षा जास्त लवंग नाही घेऊ शकत. त्यानंतर काही जणांना जर पोटाचे खूप जास्त विकार असतील, अल्सरचा प्रॉब्लेम असेल किंवा गरोदर महिलांनी हे डॉक्टरच्या सल्ल्यानेच लवंग घेतलं पाहिजे. सो अशा वेगळ्या वेगळ्या प्रकारे लवंग जे आहे ते तुम्ही वापरू शकता. सो तुम्हाला सुद्धा ह्यामधले कुठलेही त्रास असतील तर नक्की ते वापरून बघा आणि तुम्हाला फायदा होतो की नाही ह्याबद्दल सुद्धा मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा. सो हेल्दी खा, हेल्दी राहा आणि स्वतःची काळजी घ्या. Bye bye.